जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. चंद्रकांत रघुवंशी यांनी जरी अर्थशास्त्राची पदवी अपूर्णच ठेवली तरी सर्वात जास्त आर्थिक उलाढाल त्यांच्याकडेच होते, असा चिमटा माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी चंद्रकांत रघुवंशी यांचा भाषणाचा संदर्भ घेत भाषणाला सुरुवात केली. मोती बँक व नेमसुशील शिक्षण संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झालीत म्हणून हर्ष चंदेरी रजत महोत्सवाचे आयोजनाप्रसंगी केले. मोती बँक व नेमासुशील शिक्षण संस्थेकडून हर्ष चंदेरी रजतोत्सव मोठ्या मोठ्या दिमाखात व उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक व शहरातील नागरिकांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमांतर्गत विद्यार्थी, पालक व शिक्षक यांनी गीत गायन व नृत्याविष्कार सादरीकरण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार हिना गावित, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी आदिवासी विकास मंत्री पद्माकर वळवी, देव मोगरा विद्याप्रसारक संस्थेचे सचिव राजेंद्रकुमार गावित, शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजीत पाटील, डॉक्टर समिधा नटावदकर, मधुकर पाटील आदी उपस्थित होते. मान्यवरांचा हस्ते विविध क्षेत्रात कामगिरी बजावणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यात आला. प्रथम मोती बँकेचे व नियम सुशील शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष निखिलकुमार तुरखिया यांनी प्रास्ताविक केले. या कार्यक्रमात चंद्रकांत रघुवंशी यांनी आपल्या अभिभाषणात म्हणाले की, आपल्या जिल्ह्यात कुशाग्र मुले घडविण्यासाठी नेमसुशील सारख्या शिक्षण संस्थेसारख्या शैक्षणिक संस्थांची गरज आहे. बँक असो वा शिक्षण संस्था, मोती व नेमसुशील शिक्षण संस्थेने दर्जेदार काम केले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुण खवर यांनी केले. या कार्यक्रमात रंगमंचावर विद्यार्थ्यांनी शान शहनशाह या गीतावर नृत्याविष्कार सादर केला. शिक्षकांनी लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे गीत गायन केले. तसेच विद्यार्थिनींनी ललाटी भांडार हा नृत्याविष्कार लक्षवेधी ठरले. याशिवाय स्वराज्य संस्थापक अखंड हिंदू हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराज अफजलखानाच्या वधाचा जिवंत देखावा कार्यक्रमाचा केंद्रबिंदू ठरला. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या हर्षचंद्र सोहळ्यामध्ये आम्ही शब्द स्वागत करत आहोत. नेम सुशील आणि मोतीबाई परिवार आपलं खूप खूप स्वागत करतो. यशस्वी वाटचालीचा कला पथक आपल्या समोर सादर आहे सुंदर असं गीत लल्लाटी भंडार.
पंचवीस वर्षाच्या या प्रवासामध्ये आपल्याला आज आशीर्वाद आणि शुभ शुभाशीष देण्यासाठी सन्माननीय मान्यवरांचं या मंचावर आगमन झालेलं आहे. हर्ष चंदेरी सोहळा हा आपल्या सर्वांचं कष्टपूर्वक स्वागत करत आहेत. अधिक वेळ घेणार नाही आणि सन्माननीय मान्यवरांसाठी आमचा नेमसुशील परिवार आपलं अगदी मनापासून आणि हृदयापासून खूप आणि खूप स्वागत करत आहे आणि आपल्या.
संस्थेचा कार्यक्रम आहे असं मला तरी वाटला नाही, हा एका कुटुंबाचा कार्यक्रम आहे असं म्हणूनच निखिलजीने हा कार्यक्रम घडवून आणला. कारण संस्था मोठी झाली की माणूस मागच्या लोकांना विसरतो, पण निखिल भाई एकदम हुशार आहे. कारण आमच्यासारखा मटमुंग राहिला असता तर विसरून गेला असता, पण तो व्यापारी माणूस आहे, गुजराती माणूस आहे. त्याने पहिल्यापासून मदत करणाऱ्या प्रत्येक माणसाची आठवण ठेवली आणि सगळ्यांचा सत्कार केला, त्याबद्दल त्याला मनापासून धन्यवाद देतो. त्याच्या बँकेची प्रगती भरपूर होते, त्याचं एकमेव कारण है निखिल जी, इतना ख्याल में रखना मैं जो बोलता हूँ, तुम पॉलिटिक्स में नहीं है इसके लिए बैंक अच्छी चल रही. जिस दिन भी तू राजकारण में आ जाएगा उस दिन तेरा बैंक का भी ग्राफ नीचे नीचे ही हो जाएगा, इतना ख्याल में रखना, क्योंकि हमको अनुभव है, हमारे भी बाप दादों ने बैंक डाली है, पर बैंक चलाना इतना आसान नहीं है. जिसको कर्जा नहीं दिया उसको इतना गुस्सा आता जैसे उसकी डिपॉजिट पर ही बैंक खड़ी हुई है. अरे फिर नहीं दिया कर्जा तो दुर्भाग्य से वो कोई भी चुनाव आवे सामने वाले बूथ पर ही दिखता. अरे ऐसा राजकारण में होता है. इसके लिए तुम राजकारण में नहीं है तो तुम्हारी बैंक की, क्योंकि तुमने नंदुरबार में जब ब्रांच खोली तब भी मैंने तुमको पूछा कि बहुत प्रगती कर रही मोती बँक. आणि एक चांगलं, कारण पूर्ण टीम वर्क आहे. अभिजित दादाला ना मला लग्नाला जायचं एक शहाद्याला, अभिजित दादा घाई करत होता, आपण जाऊ जाऊ. मी त्याला हिनाताई सांगितलं की थांब, आपल्याला बक्षिसं नाही मिळाली पण संधी आहे वाटायची, वाटून तर जाऊ. कारण शेवटी क्या है, राजकारण में कोई बख्शीश बिख्शीश लगता नहीं, कोई तिकीट नहीं, नहीं कुछ नहीं, किधर भी कुछ भी हो जाता, नसीब की बात रहती. आणि अशा वेळेला ज्या विद्यार्थ्यांना आज इथं पारितोषिकं द्यायची आहेत त्यांचं खरं म्हणजे कौतुक केलं पाहिजे, कारण प्रत्येक याच्यामध्ये फील्डमधला माणूस इथं एकदम टॅलेंटेड दिसत होता आणि ही सगळी मेहनत या गुरुजनांची आहे. मी सगळ्या गुरुजनांना सुद्धा मनापासून शुभेच्छा देईल, कारण संस्थेची प्रगती ही गुरुजनांवरही अवलंबून असते. आम्हीही संस्था चालवतो. मी तर स्वतः मैं बी ए की परीक्षा दी थी, आज तक के मेरा निकाल ही नहीं आया है. मेरे जमाने में मेरी कॉलेज का सेंटर बंद हो गया था. बी ए की एग्जाम दी, इकोनॉमिक्स का पेपर था. आपला आपला पद्माकर दादा विषय भी आपण असा निवडतो, इकॉनॉमिक्स स्पेशल घेऊन बी ए केलायचा विचार होता. बी ए ची परीक्षा दिली अभिजित दादा. एवढं स्ट्रिक्ट वातावरण होतं की आपला अभ्यास करायचा प्रश्नच येत नव्हता, कारण आपल्याला असं वाटत होतं आपल्या बापाचं कॉलेज आहे. पण वातावरण एवढं खराब होतं की काहीच लिहिता येत नव्हतं. मग शेवटी मी फक्त एकच ओळ लिहिली, अर्थशास्त्र हे फार मोठे शास्त्र आहे, बस, वो चीफ कंडक्टर आला माझ्याकडे, म्हणे मी तुम्हाला केव्हाचा पाहतोय, तुम्ही काहीच लिहिलेलं नाही. म्हटलं साहेब मी लिहिलं ना. नाही ना म्हणे. त्याने माझा पेपर उच उचलला, मधल्या पानावर मी फक्त लिहिलं होतं अर्थशास्त्र हे फार मोठे शास्त्र आहे. तो म्हणे याच्या बाहेर काही नाही. म्हटलं साहेब याच्यातच सगळं येऊन गेलं, पूर्ण पेपरचे उत्तरच याच्यामध्ये आहे. अर्थशास्त्र हे फार मोठे शास्त्र आहे. आणि अशीच, कारण आम्हाला तर डिग्री मिळाली नाही, कशी मिळते काय मिळते हेही आपल्याला माहिती आहे, पण भविष्यामध्ये चांगली मेरिटची पोरं आपल्या जिल्ह्यातून घडवली पाहिजे आणि त्याच्यासाठीच अशा शिक्षण संस्थांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, या मताचा मी सुद्धा आहे. निखिल भाई आपण एकदम चांगलं काम करतात आहे, पर मेरी टिप याद रखना, बैंक अगर चलाने की है तो पॉलिटिक्स में मत आना. अभिजित दादा तुला आठवत असेल तर मी नूर नुरानीच्या पतपेढीच्या उद्घाटनाला आलो होतो. नूर नुरानी ने पतपेढी डाली थी, उसके उद्घाटन के लिए उसने मेरे ख्याल से तो टार्जन हेमंत बिरजे का काहीतरी हीरो होता, त्याला बोलावलं होतं. मैं बोला नूर भाई पॉलिटिक्स करने का नहीं होएगा तो पतपेढी डाल, अभी तूने हेमंत बिरजे को बुलाया है, अगर पॉलिटिक्स करेगा ना तो वसूली को राखी सावंत को बुलाना पड़ेगा, इतना ख्याल में रखना, क्योंकि इतनी तकलीफ है, इतनी तकलीफ है हर क्षेत्र में जिसका हिसाब नहीं. और एक अच्छा काम आप कर रहे हैं. हम हमेशा, क्योंकि पॉलिटिक्स से हटकर तेरे मेरे रिलेशन है, भविष्य में भी हम तुम्हारे साथ ही रहेंगे, इतना वादा करता हूं. पुनश्च एकदा सर्वांना ज्यांना ज्यांना बक्षिसं मिळाली त्या फाउंडर गुरुजनांपासून तर विद्यार्थ्यांपर्यंत सगळ्यांचं मी शुभेच्छा देतो, मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि निखिल भाईलाही उर्वरित काळासाठी सुद्धा, मुलालाही आमच्या बरोबर बसवलेलं होतं. निखिल भाई उसकी पहचान करा रहा था, म्हणता ये अपनी झेरॉक्स है ना, क्या पहचान करा था, सेम टू सेम है, फक्त त्याने दाढी ठेवली आहे, तेरी दाढी नाही आहे. पण भविष्यामध्ये सुद्धा, कारण तेरे क्षेत्र में धक जाएगा, हमारे क्षेत्र में तरी परिवारवाद येईल, पण तेरे क्षेत्र में कोई नहीं, क्योंकि तू पॉलिटिक्स से हटकर काम करता, पर अच्छा काम करेगा, हम हमेशा आपके साथ रहेंगे, इतना वादा करता. फिर से एक बार सबको बधाई देते हुए मेरे दो शब्द पूरे करता.
या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व या संस्थेवर प्रेम करणारे, या संस्थेशी डायरेक्टली इनडायरेक्टली जुळलेले सर्व ज्येष्ठ वडीलधारी माता बंधू भगिनी, आज या संस्थेला शिक्षण क्षेत्रात आणि बँकिंगमध्ये पंचवीस वर्ष पूर्ण होते, त्याबद्दल मी आमच्या पूर्ण गावित परिवाराकडून आपल्या संस्थेला खूप खूप शुभेच्छा देते.
कोण आहे आयोजक? समाज. एस पी ग्रुप. अजूनपर्यंत काय सांगितलं? मग बापूने मला मेसेज दिला.
या ठिकाणी एक अत्यंत चांगल्या अशा कार्यक्रमाला मला बोलवल्याबद्दल खरं तर मी निखिल काकांचंही मनापासून आभार मानते. गावित साहेब येऊ शकले नाही कारण ते मुंबईला आहे, आज शपथविधी होती आणि मला वडिलांनी सांगितले की बेटा या परिवारशी आपले खूप जुने संबंध आहे, त्यामुळे तू तो कार्यक्रम अटेंड करूनच मुंबईला यायचं आणि त्यामुळे खास आपल्या कार्यक्रमासाठीच मला साहेबांनी इथे थांबायला सांगितलं होतं. उद्या सकाळी मी पण मुंबईला जाणार आहे. या ठिकाणी आताच आदरणीय चंद्रकांतजी रघुवंशी बोलत होते अर्थशास्त्राबद्दल की बी ए इकॉनॉमिक्स मध्ये ते अपियर झाले पण निकाल आला नाही. पण मला हे नक्कीच सांगायला हरकत नाही की अर्थशास्त्रात भले त्यांनी बी ए केलं नसेल पण सगळ्यात मोठा आर्थिक उलाढाल ही त्यांच्याकडेच होते. आणि त्यामुळे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आपल्याशी दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा माझी आपली भेट झाली आणि त्यानंतर सातत्यानं आपल्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये मला येण्याची, आपल्या संस्थेशी जुळलेल्या लोकांशी भेटण्याची, हितगुज करण्याची मला संधी मिळाली. आणि मला आठवतं की दिवाळी बोनसचा एक कार्यक्रम आपण नंदुरबारच्या द मोती अर्बन बँकमध्ये ठेवला होता आणि तिथे गेल्यानंतर मी पाहिलं एका साईडला सगळे मिक्सर आणि बरेचसे असे इक्विपमेंट्स ठेवले होते आणि मला असा विचार आला की एखादी बँक बोनसमध्ये काय देत असेल तर काहीतरी थोडंफार बोनस एखादा आपल्या शेअर होल्डरला देते, परंतु अत्यंत चांगल्या कंपनीचे असे मिक्सर ग्राइंडर त्या ठिकाणी ठेवलेले होते. आणि ते पाहिल्यानंतर माझ्या मनातही विचार आला की मी पण तुमच्या बँकेत शेअर होल्डर बनून जाऊ की काय, इतक्या छान छान गिफ्ट्स आपण त्या ठिकाणी ठेवलेले होते. आणि आज तर मला इतका आनंद वाटला की मी अनेक शाळेंच्या अॅन्युअल गॅदरिंग्समध्ये बक्षीस वितरण करण्यासाठी आमंत्रण मला मिळत असतं आणि त्या ठिकाणी गेले की एखादा टिफिन बॉक्स, वॉटर बॉटल किंवा कंपास बॉक्स, एखादी बॅग असंच दिलं जातं. पण आपण आपल्या स्कूलमध्ये जे फर्स्ट, सेकंड, थर्ड आले त्यांना लॅपटॉप, त्याच्यानंतर टॅब्स, बायसिकल इतक्या मोठ्या प्रमाणात इतके छान छान असे गिफ्ट्स दिले की मी आताच पद्माकर दादांना सांगत होती की कधी परीक्षा घेतली आपल्याला माहीत नव्हतं, नाही तर मी पण देऊन दिली असती. इतकं सुंदर असं आपल्या स्कूलचं असेल, बँकेचं असेल, फार सुंदर असं नियोजनबद्ध आपण काम करत आहात आणि त्यामुळे मला असं वाटतं की या दोन्ही क्षेत्रांमध्ये आपण अत्यंत यशस्वी झालेला आहात. मला या ठिकाणी मगाशी जो पहिला सत्कार या ठिकाणी झाला त्या दादांना मी विचारलं, म्हटलं दादा आपण या संस्थेशी केव्हापासून आपण जुळलेला आहात? त्यांनी नाईन्टीन सेव्हन्टी सेव्हन मला म्हटलं. नाईन्टीन सेव्हन्टी सेव्हन म्हणजे तेव्हा माझा जन्मही झालेला नव्हता, तेव्हापासूनचे आपल्या परिवारसोबत, आपल्या या संस्थेसोबत जे लोक जुळले त्यांना इतक्या वर्षानंतरही आपण जो सन्मान या ठिकाणी केला त्यामधून नक्कीच आपलं आपल्या संस्थेशी जुळलेल्या लोकांसोबतचं जे एक पारिवारिक नातं आहे ते या ठिकाणी आम्हाला सगळ्यांनाच पाहायला मिळालं. आणि मला असं वाटतं की आपल्या सक्सेसच्या मागचं कारणही कदाचित तेच असावं, कारण आपला जो सोबतचा स्टाफ असेल किंवा आपल्या सोबत जे लोक जुळलेले त्यांना एक स्टाफ किंवा आपल्या सोबतचे डायरेक्टर न समजता त्यांना आपल्या पारिवारिक पारिवारिक हिस्सा, परिवारातला हिस्सा समजून त्यांच्याबरोबर आपण काम करत आहात. आणि मला असं वाटतं हीच खरं आपल्या या संस्थेच्या यशामागची गुरुकिल्ली असावी. आज या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण होते, मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देते आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नक्कीच आपली बँक ही महाराष्ट्रात नव्हे तर देशातली सगळ्यात मोठी बँक व्हावी अशी आपल्याला मी मनापासून शुभेच्छा देते.
यानंतर आपल्यासमोर सादर होईल महाराष्ट्राची आन बान आणि शान.